प्रकरण 5. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. 11वी आर्ट्स आणि कॉमर्सच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अर्थशास्त्राच्या लेक्चरला स्वागत करतो. 11वी आर्ट्स आणि कॉमर्स अर्थशास्त्र. मित्रांनो, आज या 2020 या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. 31 डिसेंबर 2020 हे वर्ष संपलंय. आजचा हा दिवस संपला की हे वर्ष संपेल. तर आपण आता पुढच्या वर्षीच भेटणार लेक्चरला, हे लेक्चर संपल्यावर. मग आतापर्यंत आपण पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण आणि चौथं प्रकरण अशी तीन प्रकरणं एकूण संपवलेली आहेत. पुढचं प्रकरण आज आपल्याला नवीन सुरू करायचं आहे, पाचवं प्रकरण.
भारतातील ग्रामीण विकास, रुरल डेव्हलपमेंट इन इंडिया असं पाचवं प्रकरण आज आपल्याला सुरू करायचं आहे. रुरल डेव्हलपमेंट, ग्रामीण भागातील विकास आणि तो संपूर्ण भारतात. नवीन सिलेबस जसं चेंज झालं मागच्या वर्षी, तेव्हा 2-3 प्रकरणं नवीन या 11वीच्या सिलेबसमध्ये ॲड करण्यात आली. जे प्रकरण आता आपण संपवलं, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, हे प्रकरण पूर्वीच्या सिलेबसमध्ये नव्हतं, ते नव्याने ॲड केलं. कारण लोकल गोष्टी, आपल्या घटक राज्याच्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत, कितपर्यंत महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा विकास झाला आहे ते आपल्याला कळावं म्हणून ते प्रकरण आपण पाहिलं. त्यानंतर आता ग्रामीण भागातील, भारतातल्या ग्रामीण क्षेत्राचा कुठपर्यंत कसा विकास झालेला आहे, काय कुठे विकासाच्या संधी आहेत अजून, ते आपल्याला शिकायचं आहे. खरं पाहिलं तर आपण अनेकदा म्हणतो की भारताची एवढी मोठी अर्थव्यवस्था आहे, परंतु सर्वात जास्त डिपेंडन्सी ही रुरलवर आहे, ग्रामीण भागावर आहे. कारण भारत हा खेड्यांचा देश आहे असा आपण अनेकदा शब्द वापरतो, ऐकतो, बोलतो. मग भारत हा खेड्यांचा देश आहे, बरोबर आहे. ग्रामीण भाग फार मोठ्या प्रमाणात आहे. शहरीकरण, नागरीकरण आणि ग्रामीण भाग अशी तुलना जर का केली फार पूर्वीपासनं, तर आता तरी नागरीकरण बऱ्यापैकी वाढलं आहे, शहरीकरण वाढलं आहे, म्हणून आपल्याला हे चित्र दिसतं आजचं. परंतु आजच्या 50 वर्ष, 40 वर्ष, 100 वर्ष असं मागे पाहिलं तर इतिहास आपल्याला असं दिसतं की भारत हा फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात वसलेला चित्र आपल्याला दिसतं. जेव्हा शहरांचा विस्तार झालेला नव्हता, ही जी मोठी मोठी शहरं आपल्याला आज दिसत आहेत, मुंबई, पुणे, हैदराबाद, दिल्ली, कानपूर, नागपूर, मद्रास, अशी ही जी कलकत्ता, ही जी मोठी मोठी शहरं आहेत, ही सगळी मोठी शहरं फार पूर्वीचं पाहिलं तर आज त्यांचा जेवढा विस्तार आहे तेवढा विस्तार तेव्हा नव्हता. किंवा अगदी ग्रामीण भागातली जी पण शहरं आपण पाहतोय, अगदी नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, ही जी आजूबाजूची आपली जी शहरं आपल्याला वाटतात, ही शहरं सुद्धा पूर्वी अगदी खेड्यासारखी होती, अत्यंत छोटी छोटी ही शहरं होती, ती शहरं नव्हती असं म्हटलं तरी चालेल. याचा अर्थ असा की भारत हा मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं, मोठ्या भाग जर का भारताचा पाहिला तर तो ग्रामीण भागात वसलेला दिसतो. आणि म्हणून मग ग्रामीण आणि शहरी अशी तुलना करायचं म्हटलं तर आपल्या लक्षात येईल की काही शहरांचा बऱ्यापैकी विकास झाला आहे, प्रगती झाली आहे, परंतु सगळ्यात मोठा भाग जो आहे ग्रामीण भाग, त्या ग्रामीण भागाची मात्र अजून पाहिजे तशी प्रगती झालेली दिसत नाही. मग तिथला विकास कितपत झालेला आहे, किती झालेला आहे, अजून विकास होऊ शकतो का, कुठे होऊ शकतो, काय संधी आहे, काय काय करायला पाहिजे, काय झालेलं आहे, हे आपल्याला या प्रकरणात मित्रांनो शिकायचं आहे. आणि ते पण ऑल ओव्हर इंडिया लेवलवर, संपूर्ण भारतीय पातळीवर ते आपल्याला पाहायचं आहे, शिकायचं आहे. मग जर का भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार केला तर भारतीय अर्थव्यवस्था फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागावर अवलंबून आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर अवलंबून आहे. आणि म्हणून मग ग्रामीण भागातील वस्तू आणि सेवांचे उत्पादन, ग्रामीण क्षेत्राची प्रगती. हो, 11वीचं लेक्चर आहे निखिल ठाकरे, मी लिहिलंय वरती 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचं इकॉनॉमिक्सचं हे लेक्चर आहे. मग भारतातील ग्रामीण भागात बघा वस्तू आणि सेवांचं उत्पादन असेल, मग शेती क्षेत्र आहे, उद्योग क्षेत्र आहे, सेवा क्षेत्र आहे, या तिन्ही क्षेत्रांचा ग्रामीण भागात कितपर्यंत विकास झालेला आहे, कितपर्यंत प्रगती साध्य झाली, शिक्षण आरोग्यासारख्या सेवांची काय लेवल आहे, किंवा आणखी सगळ्या उद्योगधंद्यांची, बाजारपेठांची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे, कोणकोणत्या वस्तू सेवांचं उत्पादन ग्रामीण भागात होतं आणि त्याच्याशी निगडीत मग अवलंबित्व असलेले उद्योग कोणकोणते तिथे आहेत, रॉ मटेरियल उपलब्ध होतं आणि म्हणून तिथेच त्याच्यावर प्रक्रिया उद्योग आहेत का, वगैरे वगैरे, अशी सगळी चर्चा ग्रामीण भागाशी संबंधित असलेली ती आपल्याला या प्रकरणात करायची आहे. आणि म्हणून मग ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था, तिथली प्रगती, तिथला विकास, तिथल्या रोजगाराच्या संधी, तिथे उपलब्ध असलेले रोजगार, या सगळ्यांची चर्चा आपल्याला या प्रकरणामध्ये करायची आहे. जर का भारताच्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर फार मोठ्या प्रमाणात भारतीय लोकसंख्या ही ग्रामीण भागात आहे. भारताची जी एकूण लोकसंख्या आहे, साधारणपणे अंदाजे जर का आपण आकडा वापरला तर 135 कोटी लोकसंख्या आपण म्हणतो की भारताची जवळपास 135 कोटी लोकसंख्येपर्यंतचा आकडा आपण गाठण्याच्या तयारीत आहे. मग एवढ्या मोठ्या लोकसंख्येपैकी ग्रामीण भागात किती लोकसंख्या आणि शहरी भागात किती लोकसंख्या राहते हे जर का पाहायचं म्हटलं तर साधारणपणे एक अंदाजित आकडा आहे की 83-85 कोटीपर्यंतची लोकसंख्या, 83.25 कोटी लोकसंख्या भारताची ग्रामीण भागात राहते. त्याची टक्केवारी पाहिली तर साधारणपणे 68-70% पर्यंत तो आकडा जातो. याचा अर्थ एकूण 100% पैकी जवळपास 68 ते 70% लोकसंख्या भारतातली ग्रामीण भागात राहते. याचाच अर्थ ती शेती आणि संबंधित व्यवसाय आणि इतर व्यवसायांशी निगडीत आहे.
ग्रामीण लोकसंख्या. आणि इतर उरलेली जी 30-32% लोकसंख्या आहे ती इतर मग उद्योग आणि सेवा क्षेत्राशी संबंधित आहे. मग जर का हा रेशो पाहिला, हे प्रमाण पाहिलं तर फार मोठं प्रमाण ग्रामीण भागाशी जोडलेलं आहे, फार मोठं प्रमाण प्राथमिक क्षेत्राशी जोडलेलं आहे लोकसंख्येचं, एकूण लोकसंख्येपैकी. याचा अर्थ भारत हा ग्रामीण देश आहे असं सरळ सरळ म्हणायला हरकत नाही. भारत हा खेड्यांचा देश आहे असं म्हणायलाही हरकत नाही. कारण एवढ्या 68 ते 70% लोकसंख्येचा जर ग्रामीण भागाशी संबंध आहे, ग्रामीण भागातील व्यवसाय उद्योगांशी संबंध आहे, तर याचाच अर्थ भारत हा ग्रामीण देश आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मग ग्रामीण भागात मग कोणकोणत्या समस्या, कोणकोणते प्रॉब्लेम्स, कोणकोणत्या गोष्टी अभ्यासल्या गेल्या पाहिजे? फार जर का चर्चेचा विषय असेल तर तो रोजगाराचा, आणि त्यातल्या त्यात मग दारिद्र्य, कारण रोजगाराच्या संधी नसतील तर उत्पन्नाची साधनं नसतात, उत्पन्न नसेल तर मग मूलभूत गरजा देखील भागत नाही, आणि जेव्हा मूलभूत गरजाही भागत नाही तर त्या परिस्थितीला दारिद्र्य असं म्हणतात, पॉवर्टी असं म्हणतात. मग पॉवर्टी, रोजगार, उत्पन्न, बचत, भांडवल या या आर्थिक घटकांचा या ग्रामीण भागाशी जर का संकल्पनेत तुलना केली तर काय कंडिशन आहे असं पाहिलं तर उत्पन्न फार कमी, रोजगाराच्या संधी फार कमी, आणि म्हणूनच मग दारिद्र्याची अवस्था, या या सगळ्या गोष्टी आपल्याला निदर्शनास येतात. दारिद्र्य हे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भात तर पाचवीला पुजलेलं आहे असं काही अर्थशास्त्रज्ञांनी शब्दप्रयोग वापरला. हा शाश्वत असा विकास जर का निर्माण केला तर, सर्वसमावेशक असा विकास झाला तर ग्रामीण भागातलं दारिद्र्य कमी होऊ शकेल. आणि म्हणून जर ग्रामीण भागातलं दारिद्र्य कमी व्हायचं असेल तर त्या ग्रामीण भागात काय व्यवस्था आहे ते अभ्यास करणं गरजेचं आहे. मग बघा मित्रांनो, ग्रामीण विकास हा पहिला पॉईंट आपल्याला पाहायचा आहे. ग्रामीण विकास, भारतातील ग्रामीण विकास, रुरल डेव्हलपमेंट. जर ग्रामीण भागाचा विकास करायचा आहे, तो विकास पाहायचा आहे आधी किती आहे, काय आहे, कुठे किती काय आहे, कुठे कमतरता आहे, कुठे जास्त झालंय काय वगैरे वगैरे, हे तपासायचं असेल तर आपल्याला विभाग वाईज, व्यवसाय निहाय अर्थव्यवस्थेचे जे भाग आपण करतो त्याप्रमाणे ते आपल्याला बघायला पाहिजे. मग अर्थव्यवस्थेचे व्यवसायानुसार आपण तीन भाग करतो, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. हे आधी पण तुम्ही खूप वेळा ऐकलेलं आहे. प्राथमिक क्षेत्रामध्ये कोण कोण येतं? कृषी, शेती, पशुपालन, मासेमारी आणि त्याच्या संबंधित उद्योग जे ग्रामीण भागातले आहेत छोटे छोटे. त्यानंतर दुसरा भाग आहे द्वितीय क्षेत्र. मग द्वितीय क्षेत्रामध्ये काय काय येतं? उद्योगधंदे, कारखानदारी, व्यवसाय संस्था, याला आपण द्वितीय क्षेत्रामध्ये म्हणतो. मग ते ग्रामीण भागातील उद्योग. त्यानंतर सेवा क्षेत्र, तृतीय क्षेत्र जे आहे त्या सेवा क्षेत्रामध्ये कशा कशाचा समावेश आपण करतो सेवा क्षेत्रामध्ये? तर आरोग्य, विमा, बँकिंग, वित्तीय संस्था, दळणवळण यांचा समावेश आपण सेवा क्षेत्रामध्ये करतो. तसंच सेवा क्षेत्रामध्ये आपण शिक्षणाचाही समावेश केलेला आहे. मग ते अगदी प्राथमिक शिक्षणापासून वैद्यकीय आणि तंत्रज्ञानाच्या शिक्षणापर्यंत, मग तांत्रिक शिक्षण, कौशल्य शिक्षण किंवा आणखी ॲग्रिकल्चर, शेतीशी संबंधित शिक्षण, आरोग्याशी संबंधित शिक्षण, असं सगळ्या प्रकारचं शिक्षण. मग अशा पद्धतीने जर ग्रामीण विकास आपल्याला बघायचा असेल तर काय बघावं लागेल की ग्रामीण भागात सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे ॲग्रिकल्चर, कृषी. मग कृषी क्षेत्राचा आतापर्यंत विकास झालाय का? झाला असेल तर कोणत्या पद्धतीने झालाय, किती प्रमाणात झालेला आहे, झाला नसेल तर कोणत्या गोष्टींची संधी आहे, कुठे आपण काय करू शकतो कृषीमध्ये. तसंच उद्योग धंद्यांच्या संदर्भात आहे. भारतातील ग्रामीण भागामध्ये औद्योगिकरण आहे का, ग्रामीण उद्योगधंदे आहेत का, ग्रामीण औद्योगिकरण कितपर्यंत झालेलं आहे, ग्रामीण भागात उद्योगधंदे उभे केले तर त्यांना कोणता कच्चा माल पाहिजे, ग्रामीण भागात काय पिकतं त्याचा वापर करणारे प्रक्रिया उद्योग ग्रामीण भागात उभे करता येतील का, तंत्रज्ञानाचा वापर करून काही तांत्रिक प्रशिक्षणाच्या सोयी उभ्या करून ग्रामीण उद्योगधंद्यांमध्ये वाढ करून घेता येईल का, रोजगाराच्या संधी तिथे निर्माण करता येतील का. आणि त्याचप्रमाणे विपणन व्यवस्था, मार्केटिंग व्यवस्था जी आहे ती ग्रामीण भागामध्ये वाढवता येईल का, बाजारपेठांच्या सोयी कशा आहेत, ग्रामीण बाजारपेठांची मध्ये वाढ करता येईल का वगैरे, काय संधी आहे ते आपल्याला ग्रामीण भागाच्या संदर्भात शिकून घ्यायचे आहे. त्यानंतर सेवा क्षेत्रामध्ये जे आहे आरोग्य, की ग्रामीण भागातल्या लोकांचं आरोग्य कशा पद्धतीने आहे, कितपर्यंत त्यांच्या आरोग्याची लेवल पातळी आहे, आणखी काय निर्माण करण्याची गरज आहे, कशा पद्धतीने त्यामध्ये वाढ करता येऊ शकेल, काय सुधारणा करण्याची संधी आहे वगैरे, या आरोग्याच्या संदर्भात, कुटुंब कल्याण, कौटुंबिक आरोग्य या सगळ्या गोष्टींची व्यवस्था काय आहे आणि कशा पद्धतीने काय करावं लागणार आहे ते आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर सेवामध्ये, सेवा क्षेत्रातच फायनान्शियल डिपार्टमेंट, आर्थिक संस्था म्हणजे त्या बँकिंग आणि इतर वित्तीय संस्था या ज्या उद्योगधंदे आणि सेवा क्षेत्राला वाढीसाठी मदत करतात, कारण सगळ्यात आधी पैसा, भांडवल महत्त्वाचं असतं. मग भांडवलाची व्यवस्था काय आहे, भांडवल निर्मिती कशी ग्रामीण भागात होते, ती कितपर्यंत आहे, ते वाढणं गरजेचं आहे का काय आहे, जर वाढणं गरजेचं असेल तर कशा पद्धतीने वाढलं पाहिजे, काय रोल सरकारचा आणि ग्रामीण जनतेचा त्यामध्ये आहे, बँकिंग सेक्टरची प्रगती कितपर्यंत आहे, वित्तीय संस्था कशा पद्धतीने सुरू आहेत, तर या सगळ्यांची कंडिशन आजच्या लेवलला काय आहे ते आपल्याला या प्रकरणात शिकायचं आहे. आणि त्यासोबतच दळणवळणाच्या सुविधा कशा पद्धतीने आहेत, माहितीची देवाणघेवाण असेल किंवा मालाची देवाणघेवाण असेल किंवा लोकांची, जनतेची, लोकसंख्येची आवाजाही असेल, तर या दळणवळण, वाहतूक व्यवस्था, संप्रेषण, माहितीची देवाणघेवाण या सगळ्यांच्या बाबत काय कंडिशन आहे ग्रामीण भागात आणि काय सुधारणा करू शकतो, कुठे संधी आहे, याचा देखील अभ्यास आपल्याला या प्रकरणात करायचा आहे. त्याचप्रमाणे सेवा क्षेत्राशी संबंधित असलेला पुढचा पॉईंट आहे शिक्षण, एज्युकेशन. ग्रामीण भागातल्या शैक्षणिक व्यवस्था कुठपर्यंत आहेत, कशा पद्धतीने त्या सुरू आहेत, कशा पद्धतीने त्यामध्ये काय ॲड करण्याची गरज आहे का, किंवा ऑलरेडी ॲड असेल तर त्यातनं काय चांगलं आहे, काय कमतरता आहे, त्याचा भाग आपल्याला बघायचा आहे. टेक्नॉलॉजिकल नॉलेज, तांत्रिक व्यवस्था, तंत्रज्ञानाच्या व्यवस्था कितपर्यंत आहे, त्यामध्ये काय सुधारणा करण्याची गरज आहे, हे पण आपल्याला इथे बघायचं आहे. तसंच उद्योगधंद्यांमध्ये जे कामगार पाहिजेत ते स्किल, वेल स्किल असलेले, कौशल्य असलेले पाहिजे. मग चांगलं कौशल्य असलेले कारागीर ग्रामीण भागात आहेत का, असतील तर त्यांची लेवल काय, नसतील तर ते कशा पद्धतीने निर्माण करता येतील, कारागिरांमध्ये कौशल्य निर्माण करण्यासाठी काय करता येईल, या संदर्भातल्या व्यवस्था काय आहेत आणि त्या कशा वाढवता येतील ते आपल्याला या प्रकरणात शिकायचे आहे. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे कृषी, ते कृषीचं शिक्षण मध्ये आपल्याला कशा पद्धतीने भर घालता येईल, त्यामध्ये वाढ कशी करता येईल, टेक्नॉलॉजीचं यांत्रिकीकरण कृषीमध्ये कशा पद्धतीने करता येणार आहे, या सगळ्यांचं नॉलेज या प्रकरणात मित्रांनो आपल्याला या ग्रामीण विकासमध्ये पाहायचं आहे. मग बघूया की कृषी यांत्रिकीकरण, बघा कृषी क्षेत्रामध्ये काय कंडिशन आहे. मग जर का व्यवसायानुसार वर्गीकरण पाहिलं आपण तर आपण आत्ताच पाहिलं की प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. मग प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्र, द्वितीयामध्ये उद्योग आणि तृतीयमध्ये सेवा क्षेत्र आहे. मग बघूया आधी प्राथमिक क्षेत्र, कृषी क्षेत्र.
कृषी क्षेत्रासंबंधित ग्रामीण भागामध्ये काय गरजेचं आहे पाहणं. बघा, कृषी क्षेत्र जे आहे भारतातलं त्याची कंडिशन काय आहे. एकतर आपण आधीच म्हटलं की भारत हा खेड्यांचा देश आहे आणि भारतातील सगळी खेडी, सगळी ग्रामीण जनता ही जास्तीत जास्त शेती व्यवसायाशी संबंधित आहे, शेतावर अवलंबून आहे. म्हणजे कृषीवरचं अवलंबित्व भारताचं जास्त आहे, फार मोठं आहे. जर का भारताला मिळणाऱ्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास केला तर राष्ट्रीय उत्पन्नातील सर्वात जास्त मोठा आकडा शेती डिपार्टमेंटशी संबंधित आहे. शेतामधून मिळणाऱ्या उत्पन्नातून राष्ट्रीय उत्पन्नाचे आकडे मध्ये समावेश जास्त आहे. म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतातील सर्वात मोठं सेक्टर क्षेत्र असेल तर ते कोणतं आहे? कृषी क्षेत्र, शेती क्षेत्र. मग या शेती क्षेत्रामध्ये जी जनता संबंधित आहे, जवळपास 68-70% जनता जी शेताशी संबंधित, कृषीशी संबंधित आहे, ती या कृषी क्षेत्रातील आणखी उपविभागामध्ये त्याचं विभाजन होतं. ती इतर आणखी संलग्नित उपक्रमामध्ये किंवा आणखी कामामध्ये व्यग्र असते, गुंतलेली असते. मग शेतीमध्ये अल्पभूधारक आहे की ज्यांच्याकडे खूप कमी जमीन आहे, सीमांत शेतकरी. सीमांत म्हणजे अगदी शेवटचा शेतकरी की ज्याच्याकडे सगळ्यात कमीत कमी क्षेत्र आहे, धारण क्षेत्र आहे, सगळ्यात लहान भूमीचं तुकडा त्याच्याकडे आहे, जमिनीचा तुकडा त्याच्याकडे आहे, असा सीमांत शेतकरी. तसेच मोठे शेतकरी पण आहेत, सगळ्यात मोठ्यात मोठं धारण क्षेत्र असलेले, मोठी एरिया क्षेत्र, धारण क्षेत्र ज्यांच्या आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग श्रीमंत शेतकरी आणि सीमांत शेतकरी अशी तुलना आपण वनीकरण असेल, वृक्षारोपण असेल, मत्स्य व्यवसाय, मासेमारी, पशुपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, गाई म्हशी शेळ्या, कुक्कुटपालन, अशा सगळ्या जे छोटे छोटे उपव्यवसाय आहेत की जे शेतीशी संबंधित आहेत यांची लेवल काय आहे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येईल. जर शेतकऱ्यांनी याही उपव्यवसायांचा जोडधंदा म्हणून वापर केला तर त्यांना डबल कसा बेनिफिट होऊ शकतो. दुग्ध व्यवसायासाठी लागणारे जे प्राणी आहेत, पशुपालन केलं तर त्या पशूंच्यासाठी शेतातनं निघणारा चारा त्यांना मिळतो आणि त्यांच्यामार्फत निघणारं शेण जे खत आहे ते खत जे शेण आहे ते खत म्हणून इकडे शेतामध्ये वापरलं जातं. असा दोघांचा एकमेकांशी संबंध आहे. पुन्हा त्या प्राण्यांच्या शेतीच्या मशागतीसाठी बैल जोडींचा वगैरे वापर केला जातो. अशा डबल व्यवसायांचा विकास करता येईल का? दुग्ध व्यवसायामध्ये वाढ करता येईल का? दुग्ध व्यवसायासाठी लागणाऱ्या ज्या म्हशी आणि गायींचं पालन आहे त्यासाठी भांडवल पुरवठा किंवा आणखी अर्थसहाय्य कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येईल आणि त्यामार्फत कृषी क्षेत्राचा विकास कसा करता येईल, प्रगती कशी होऊ शकते, याचा सगळ्यांचा समावेश कृषी क्षेत्रामध्ये होतो आणि ते बघणं गरजेचं आहे. मग दुसरा भाग आहे औद्योगिक क्षेत्र, उद्योगधंदे. मग औद्योगिक क्षेत्रामध्ये काय काय तर जो ग्रामीण भागात कच्चा माल शेती क्षेत्रातून मिळतो, पिकून येतो, त्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारे, नवीन वस्तू आणि सेवांचं उत्पादन करणारे जे छोटे छोटे उद्योग व्यवसाय, त्या छोट्या उद्योग व्यवसायांचा अंतिम ग्राहकांपर्यंत वस्तू पोहोचवणाऱ्या सेवांचा या क्षेत्राचा समावेश या उद्योगधंद्यामध्ये होतो. की छोट्या छोट्या वस्तू आणि सेवांची निर्मिती कुठे होते तर लघु उद्योग. असे लघु उद्योग, मध्यम वस्तू, कुटीर उद्योग आणि मोठमोठे उद्योग धंदे अशा पद्धतीने ग्रामीण भागात ग्रामीण औद्योगिकरणाची लेवल पातळी काय आहे आणि उद्योगधंद्यांना कुठपर्यंत संधी आहे ते आपल्याला या ग्रामीण भागामध्ये शिकायचं आहे. तर त्यानंतरचा तिसरा भाग जो आहे सेवा क्षेत्र. या सेवा क्षेत्रामध्ये मग वस्तू आणि सेवांचा अंतिम उपभोक्ता जो आहे, ग्राहक जो आहे, त्या ग्राहकाशी संबंधित या सगळ्या सेवा, मग त्या इन्शुरन्स विम्याच्या असतील, बँकिंगच्या असतील, पर्यटनाच्या असतील, आतिथ्य सेवा जे आपण पाहिलं, उपहारगृहे, कॉम्प्युटराईज सेवा, सगळ्या संगणकीय सेवा आणि इतर किरकोळ व्यापारी, घाऊक व्यापारी, छोटे छोटे व्यापारी, दुकानदार, आडते या सगळ्यांशी संबंधित ते जे सेवा पुरवतात आणि वाहतूक यंत्रणा, पोस्टाच्या सेवा, या सगळ्या सगळ्या सेवांचा समावेश या सेवा क्षेत्रामध्ये होतो. तर यात काय प्रगती साध्य झाली, कुठपर्यंत विकास गाठलाय ग्रामीण भागात भारताने, ते आपल्याला शिकायचं आहे. तर हे खरं म्हणजे पिलर आहे, तीन पिलर अर्थव्यवस्थेचे असतात मित्रांनो, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. पिलर म्हणजे खांब, ज्याच्यावर हा डोलारा उभा आहे. मग ते डोलारा उभा असलेले जे पिलर खांब आहेत भारतीय अर्थव्यवस्थेचे, हे तीन आहेत, कृषी, उद्योग आणि सेवा. या तिघांच्या वर हा व्यवहार चालणार आहे. म्हणून मग या तिघांचा विकास झाला पाहिजे. जर का या तिघांचा विकास प्रगती साध्य झाली तर साहजिकच देशाची अर्थव्यवस्थेची प्रगती होऊ शकते आणि म्हणून मग या तिघांची प्रगती होणं, विकास होणं गरजेचं आहे. मग जर यांचा विकास पाहायचा असेल तर आणखी काय पाहिलं पाहिजे? मग पुढच्या भारतातील ग्रामीण विकासामध्ये ग्रामीण विकासाचे महत्त्व हा एक पॉईंट पुढे आपल्याला शिकायचा आहे. परंतु मला वाटतं 9:20 ते 10 पर्यंत आपलं लेक्चर आहे, आणखी 5 मिनिटं आपलं लेक्चर आहे, परंतु या 5 मिनिटात हे विकासाचं महत्त्व होणार नाही. मला वाटतं आपण थांबलं पाहिजे. बघूया एक मिनिट.
हा पुढचा जो पॉईंट आहे तो पुढचा पॉईंट पूर्ण होणार नाही, आपण इथे थांबूया. पुढचा मुद्दा आहे भारतातील ग्रामीण विकासाचे महत्त्व. हा पॉईंट आपण उद्याच्या लेक्चरला शिकूया. आता आपण इथे थांबूया. मित्रांनो, अनेकदा वर्गात विचारल्यावर कळतं की व्हिडिओ पाहिले का, तर तुम्ही व्हिडिओ पाहत नाही, तर असं करू नका. सगळे व्हिडिओ बघा आणि जे शिकून झालंय ते तुम्ही तुमच्याकडे बुक्स आहेत, पुस्तकं आहेत, ते पुस्तकांमधनं ते लेक्चर जे शिकवलेलं आहे ते तुम्ही वाचन करून घ्या. मी तुम्हाला होमवर्क दिला होता, तो होमवर्क तुम्ही काही विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेला आहे, काहींचा अजून अपूर्ण आहे. पहिलं प्रकरण लिहून काढायचं असा होमवर्क दिला होता, तर ते तुम्ही कराच, परंतु त्यासोबतच हे जे व्हिडिओ तुम्ही पाहतात आहे ते पाहून झालेलं वाचन करणं गरजेचं आहे. कारण जर का तुम्ही त्याच दिवशी जे शिकवलं ते वाचून घेतलं तर ते तुमच्या लक्षात राहण्याची जी कॅपॅसिटी ती वाढते, जास्त वेळ ते तुमच्या लक्षात राहू शकतं आणि तुम्हाला मग उत्तर लिहायला, उत्तरपत्रिकेमध्ये उत्तर मांडायला ते सोपं जाणार आहे, दीर्घकाळ ते लक्षात राहील. म्हणून ही एक गोष्ट तुम्ही महत्त्वाची लक्षात घ्या की एकतर सगळे व्हिडिओ पहा आणि जे व्हिडिओ पाहायचे राहिले असतील ते आधी सगळे पहा आणि जे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये जे शिकवलेलं आहे ते त्याच दिवशी वाचन करून घ्या. म्हणजे सगळ्या विषयांच्या संदर्भात आहे. तुम्ही इंग्रजी, मराठी, अर्थशास्त्र, अकाउंट, ओसी कोणताही सब्जेक्ट असू द्या, सगळ्या सब्जेक्टचं ज्या दिवशी जे शिकवलेलं आहे ते त्याच दिवशी तुम्ही घरी वाचन करून घ्या. त्यामुळे तो विषय तुम्हाला इझी वाटेल, सोपा वाटेल, ती कन्सेप्ट तुम्हाला सोपी वाटेल, कारण ती तुमच्या जास्त वेळ काळ लक्षात राहील मग आणि ते लक्षात राहणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, हे पथ्य तुम्ही पाळा की ज्या दिवशी जे शिकवलं आहे ते तुम्ही वाचन केलं पाहिजे. ओके फ्रेंड्स, तर आता इथे आपण इथे थांबूया. व्हिडिओला तुम्ही पहा आणि लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. Okay, thank you friends.